धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की राम सातपुतेंना एका रात्रीत आमदार केलं, आता एका रात्रीत ते पार्सल बीडला पाठवणार. त्यामुळे ram satpute जे सध्या भाजपचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आहेत ते दोन हजार एकोणीसमध्ये नक्की आमदार कसे झाले पाहूयात त्याचीच ही गोष्ट. गोष्ट दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीची आहे. भाजपकडून माळशिरसमध्ये कोण निवडणूक लढवणार याची चर्चा होती. त्यामागची दोन कारणं होती. एक उत्तमराव जानकर आणि दुसरे होते मोहिते पाटील. त्यावेळी उत्तमराव जानकर हे भाजपात होते. भाजपसाठी वातावरण अनुकूल होतं आणि तेच माळशिरसचे भाजपचे उमेदवार असतील असं बोललं जात होतं. माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांचंच वर्चस्व हे कायम राहिलंय. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांच्यात राजकीय वैर सुद्धा होतं. पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर विजयसिंह मोहिते पाटलांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला. त्यामुळे उत्तमराव जानकर हे त्यावेळी नाराज झाले होते. माळशिरस जिथे विजयसिंह मोहिते पाटील हे तीस वर्ष आमदार होते, अनेक वर्षांपासून त्यांचं एक हाती वर्चस्व या मतदारसंघावर राहिलंय. तेच भाजपात आल्याने उत्तमराव जानकरांना तिकीट मिळणार नाही अशी चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी भाजपच्या उमेदवाराला एक लाखांचं लीड देखील दिलं होतं आणि जानकरांना तिकीट मिळणार नाही ते खरं ठरलं. उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील यांच्या वादात भाजपकडून मोहिते पाटील यांना झुकतं माप दिलं गेलं आणि त्यात शरद पवारांनी ऐनवेळी भाकरी फिरवत उत्तमराव जानकरांना राष्ट्रवादीत घेऊन माळशिरसची उमेदवारी दिली. तोपर्यंत ram satpute हे नाव पिक्चरमध्येच नव्हतं, फक्त चर्चेतलं एक नाव होतं. मात्र त्यांची तयारी ही सुरू होती. भाजपकडून मोहिते पाटील म्हणतील त्यालाच उमेदवारी मिळणार असं चर्चेत होतं. त्यामुळे प्रत्येकाने मोहिते पाटलांकडेच फिल्डिंग लावायला सुरुवात केली. मोहिते पाटलांकडून डॉक्टर गुजर यांचं नाव जवळपास फायनल झालं होतं. तेच उमेदवारी अर्ज भरणार होते, पण अचानक अगदी शेवटच्या दिवशी राम सातपुतेंची एंट्री झाली. शेवटच्या दिवशी अगदी काही तास बाकी असताना राम सातपुतेंनी अचानकपणे फॉर्म भरला, तेही मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत. ज्या मोहिते पाटलांचा राम सातपुतेंच्या नावाला तसा आधी विरोध होता, त्याआधीही बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या मोहिते पाटलांना भाजपने थांबवलं आणि निंबाळकरांना उमेदवारी दिली. त्यानंतर विधानसभेला देखील आरक्षित मतदारसंघ असल्यामुळे मोहिते पाटलांपेक्षा पक्षाने दिलेला उमेदवार माळशिरसमध्ये आला. तेव्हा मोहिते पाटलांना विधान परिषदेचा शब्द देण्यात आला होता. मोहिते पाटलांनीही राम सातपुतेंच्या प्रचारात पहिल्या दिवसापासून सहभाग घेतला होता आणि आपली ताकद सुद्धा राम सातपुतेंच्या मागे लावली होती. त्यानंतर संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब प्रचारात पाहायला मिळत होतं. ram satpute हे मोहिते पाटलांचे उमेदवार नव्हते, मात्र पक्षाचा आदेश, भविष्यात मिळणारी राज्यसभा किंवा विधान परिषद आणि समोर कट्टर विरोधक यामुळे मोहिते पाटलांसमोर तसा प्रश्नच नव्हता, नाईलाज होता आणि ram satpute भाजपचे अधिकृत उमेदवार झाले. हीच संधी राम सातपुतेंनी आधीच हेरलेली होती. ram satpute हे मूळचे बीडचे, आई वडील माळशिरसमध्ये ऊस तोडत होते. राम सातपुतेंचं बारावीपर्यंत शिक्षणही बीडमध्ये झालेलं. पुढे इंजिनिअरिंगसाठी पुण्याला आले.
अभाविपच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी विद्यार्थी चळवळीत सहभाग घेतला. अनेक आंदोलनं, आक्रमक भूमिका, भाषणशैलीमुळे ते विद्यार्थी चळवळीत प्रसिद्ध झाले. अभाविपचं काम थांबवल्यानंतर त्यांना भाजपने युवा मोर्चाचं प्रदेश उपाध्यक्ष केलं आणि माळशिरसमध्ये विस्तारक म्हणून काम करण्याचे पक्षाने आदेश दिले. उत्तमराव जानकरांच्या जात प्रमाणपत्राचा वाद, मोहिते पाटील तेव्हा राष्ट्रवादीत असणं, ही संधी पाहून रामने माळशिरसमध्ये काम सुरू केलं, आपला संपर्क वाढवला असं बोललं जातं. त्यावेळी राम सातपुते ही विधानसभेची संधी लक्षात घेऊनच माळशिरसमध्ये आले होते. पण मोहिते पाटलांचा भाजपात प्रवेश झाल्याने ती संधी मिळते की नाही याची शंका होती. संघ अभाविपच्या माध्यमातून भाजपमधील संघटनेतील काही नेत्यांच्या माध्यमातून राम सातपुते यांनी माळशिरसमधून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न आपले सुरूच ठेवले होते. त्यात महत्त्वाची भूमिका त्यावेळी बजावली ती त्यावेळचे मुख्यमंत्री फडणवीसांचे ओ एस डी असलेल्या श्रीकांत भारतीय यांनी. मोहिते पाटलांना त्यांच्या मर्जीतला उमेदवार द्यायचा होता तर रामने पक्षश्रेष्ठींकडून उमेदवारी मिळवली आणि शेवटच्या क्षणी माळशिरसला जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर राम सातपुते यांनी देखील मोहिते पाटलांशी जुळवून घेतलं, कारण विजय मिळवायचाच तर मोहिते पाटलांची मदत ही आवश्यक होती. अखेर मोहिते पाटील प्रचारात आले, त्यांच्या सभाही झाल्या आणि अटीतटीच्या लढतीत राम सातपुते केवळ अडीच हजार मतांनी त्यावेळी विजयी झाले. आता धैर्यशील पाटील काय म्हणाले ते एकदा ऐका.
फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचंय, एका माणसाला आपण त्याला निवडून दिला आहे. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला, मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या भागात.
तर जसं धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले तसं नक्कीच मोहिते पाटील यांच्या मदतीशिवाय राम सातपुते हे आमदार होणं तसं शक्य नव्हतं. लोकसभेला माळशिरसमधून भाजप उमेदवाराला एक लाखांच्या आसपासचं लीड मिळालं होतं. तिथूनच राम सातपुते अडीच हजार मतांनी विजयी झाले. त्यामुळे हजारो मतं अशी होती ज्यांनी लोकसभेला भाजपला मत दिलं आणि विधानसभेला उत्तमराव जानकरांना मत दिलं. आता जानकरांना गेलेली मतं ही भाजपच्या विरोधातली होती की मोहिते पाटलांच्या विरोधातली होती ते वेगळं गणित आहे. पण तिथे बाहेरून आलेल्या राम सातपुतेंना मोहिते पाटलांची मदत ही आवश्यक होती आणि ती मिळाली सुद्धा आणि ते आमदार झाले. त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या. माळशिरसमध्ये राम सातपुतेंनी आपलं वर्चस्व वाढवलं, कामांचा धडाका लावला. मोहिते पाटलांपेक्षा राम सातपुते हेच लोकांमध्ये जास्त दिसू लागले.
दोन आमदार एकाच तालुक्यात असल्यानं भांड्याला भांडं लागणारच होतं आणि मतभेद होणारच होते. तसंही पडद्यामागे होऊ लागले होते. त्यातूनच मोहिते पाटील विरुद्ध राम सातपुते असा सुप्त संघर्ष सुरू झाला. लोकांचा ओढा सातपुतेंकडे होता. मोहिते पाटलांना निंबाळकरांचा विरोध असताना माळशिरसमध्ये निंबाळकरांसाठी राम सातपुतेंनी सभा घेतली. तिथेच हा संघर्ष सर्वांसमोर आला आणि ठिणगी पडली. आता सोलापूरच्या रिंगणात असलेल्या राम सातपुतेंना तिथे विजय मिळाला नाहीच तर मात्र माळशिरसमध्ये पुन्हा लढताना विरोधात मोहिते पाटील असणार हे निश्चित झालेलं आहे. आणि थेट मोहिते पाटलांनाच भिडल्यामुळे राम सातपुते मात्र पुन्हा एकदा चर्चेत आलेत. तर अशा प्रकारे राम सातपुतेंनी आमदारकी मिळवली, त्यानंतर आता ते खासदारकीसाठी नशीब आजमावत आहेत. एकूणच राम सातपुतेंच्या आमदार होण्यामागच्या या गोष्टीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.